तर बघा एकदम खजाना आहे बघा, टोप भरलो. नमस्कार मित्रांनो, तळ कोकणातल्या मराठी youtube channel एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो दुपारच्या काहीतरी बारा वाजत आहेत आणि आज आम्ही परत एकदा येईल मासे पकडू. तर चार पाच दिवस झाले आमच्याकडे पाऊस ना पूर्ण क्लिअर गेलो, जरा पण पडत नाही. आणि मागचे दोन दिवस ना धुका पण पडला होता आणि पाठीमागे बघू शकतात वाळाचा पाणी पण ना लय कमी झाला. तर सध्या ना मासे ना उतरोक बघतं, तर आज तेच बघूया आपल्या किती काय भेटतात ते. परत एकदा टोप लावून मासे पकडूचे. तर पाणी पण क्लिअर हा सकाळपासून ना. आज जरा वातावरण जरा वेगळा, सकाळपासून ना थोडा म्हणजे मळावा ऊन येतं सारखा, पण सारखा सारखा म्हणजे मळा बी येतं जा, किती भेटते ते भेटते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करून चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून ठेवा, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघू भेटतील. तर चला तर आता जास्त उशीर न करता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो आपले ना मागच्या व्हिडिओत जे बघलास ना तेच टोप ते बघा, ह्यो एक हा आणि बघा ह्यो एक हा. आणि ह्या ना इकडं म्हणजे गव्हाचा पीठ हा, म्हणजे थोडासा जाडसर, आणि ह्याच्यात ना पाणी टाकून जरा असं म्हणजे मळ आपण चपाती कसा मळतो तसा मळलेला आणि थोडी हळद टाकलेली आहे वास येऊसाठी. तर हे बघ ह्याच्यात ना खाना टाकलेला आहे बघ, दिसत असतात. आणि ह्याच्यात ना आता खाना टाकूचा, तर ह्याच्यात खाना टाकूया. पाणी पण लई कमी झाला आणि मळा बिला अजून ऊन नाही आला, तर पटापट खाना टाकून घेऊया. तर ना ह्या असं ना ह्याच्यात पीठ ना वरणा टाकून घ्यायचं सगळा. तुम्ही ना मित्रांनो खायचा पण पीठ वापरू शकता, गव्हाचा पीठ हवा असा काय नाही, खायच्या पण पिठाक येतात, पण गव्हाच्या पिठाक ना जास्त मासे येतात. तर बघा हे आपले दोन टोप रेडी झाले आहेत, आता ओळे लावून घेऊया. तर मित्रांनो आपला आता पहिलो टोप आहे ना तो इकडे खाली लावूया. आता थोडा मळा बिला ऊन नाही, ऊन जरा येऊ का, सकाळपासून ना ऊन चांगला होता, आता थोडा ना पावसासारखा झाला, पण पाऊस काय पडत नाही. आज तो सहावा दिवस की काहीतरी आहे, पाऊस जरा पण पडलो नाही एकदम, म्हणजे एकदम मे महिन्यासारखा ना ऊन तापवलं नाही एकदम सगळं, म्हणजे पाणी एकदम. तुम्ही मागचा व्हिडिओ बघला असतात ना तर इकडे तुमका पाणी समाजलं असं किती होतं आणि खदूळ पण होतं, पण आज ना एकदम निव्वळ पाणी आहे. आणि मासे पण सगळे ना उतरोक बघतं, कवळे बिवळे आमच्या इकडचे सगळे उतरून गेले, एवढा पाणी कमी झालं. त्यात बघूया आपल्या उतरणीचेच मासे पकडूचे, बॅला बिला सगळी चांगली येईल व्हाळात. पाण्यात ना रेवटा जागा असताना तिकडे ना खड्डो करून ना एकदम जास्तीत जास्त खोल खड्डो मारायचो आणि टोप ना एकदम चांगल्यापैकी रुकवून ठेवायचो. थोडा पाटी घे ना, पाटी रेवो, अरे रेवट जागातच ना खड्डो पडायचे ते पाटी पाटी आहे ते बघ कोपऱ्यात नाही पडत.
उभे हात मार ना उभे. ही पण ना सोपी जरी वाटली ना पण तेवढीच मेहनत करण्याची या पद्धत, पण ही एकदम सोपी पद्धत आहे. मासे तुम्ही अशा पद्धतीने सहज पकडू शकता. तर गणपतीच्या आधी आपल्या जेवढे पण व्हिडिओ होती ना मासेमारी करू तेवढे आपण जास्तीत जास्त बनवणार आहे. कारण आपण ना गणपतीत ना अकराचे अकरा दिवस ना काय खायत नाही, म्हणजे मच्छी मटण खायत नाही, त्यामुळे मासे पण पकडणार नाही. त्यामुळे माशाचे व्हिडिओ गणपतीत अकरा दिवस येणार नाही, त्याच्यानंतर येतील. पण त्याच्या आधी आज तारीख आहे पंधरा, अजून सोळा दिवस आहेत आपल्याकडे. सोळा दिवसात जेवढे पण व्हिडिओ होतील तेवढे बनवणार या महिन्याच्या. खड्डो पाडूक ना लय मेहनत लागतं इकडं ना, ह्या जास्त म्हणजे दगड जास्त, थोडा ना एकदम मळा बिला पाऊस पण पडत असं वाटतं एकदम, म्हणजे पाऊस त्या येतो एकदा. हे बघा पांढरं फडकं तुम्ही बघू शकता असं लगेच दिसतं, त्यामुळे ना पांढरं फडकं किंवा फिक्कट पिवळं असं वापरायचं. आता ऊन इला असतं ना तर तुमका कळालं, आता बिना उन्हाचं बघा एकदम क्लिअर दिसतं. पण ह्यो पण ना माशांका ना लगेच म्हणजे आकर्षित करतं लांबनाच, त्यामुळे बघा पाठी तुमका ना मासे दिसत असते बघ, पायाबरोबर जवळ बघा किती मासे आहेत. होलाच्या बाजूक जास्त ठेवू नको, आतमध्ये जायचं. तुमका वरणा दाखवते मासे कसे येतात ते. बघा बघू शकता बघा, असे जे मासे आहेत ना सगळे कडे तिकडतात, पण जसं जसं त्यांका होल दिसत ना तसं तसं आतमध्ये जातात बघा, आतमध्ये जातात बघा कसले बघा, गेले पण भरूक सुरू पण झाले, ब्यालाच सगळे एक नंबर होते बघ. तर आता पंधरा मिनिटं टोप राहून दे, आपण वरचं टोप लावून येऊया. तर मित्रांनो आपल्या एक दुसरं टोप नाही बघा इकडे समोर लावूचो हा. आपलं हे दुसरं टोप आता आता इकडे पटापट लावून घेऊया. समोर ना टोप लावून झालो, कारण इकडे ना नरम जागा होती ना, आणि ह्याच्या आधी पण आम्ही एकदा इकडे लावले, ते आम्ही इकडे पटकन लावून झालो. तर आता खालच्या टोपाकडे जाऊया आणि आपल्या आता टोप पंधरा मिनिटांनी काढूया. आपले दोघोले टोप लावून झाले, एक आपण इकडे खाली लावला आणि एक वरती लावला. आणि आता ना एकदम म्हणजे पाऊस एकदम जोरदार पडणारा असो भरलो हा, पण कारण ते पाच सहा दिवस ना आमच्याकडे पाऊस पडलोच नव्हतो, तर आज वाटतं थोडा तरी म्हणजे संध्याकाळपर्यंत तरी पाऊस पडत. पण आता आपलो पंधरा मिनिटांनी टोप काढतो, काहीतरी पावणे बारा झाले आहेत, आपलं बारापर्यंत टोप काढूया. तर त्याच्या आधी पाऊस पडूक नको, नाही तर ना पाऊस पडू लागलो ना की जे टोपार मासे येणार आहेत ना ते सगळे बाजूक होतं. आणि पाठीमागे तुमका दिसत असत व्हाळाचा पाणी ना बऱ्यापैकी म्हणजे पन्नास टक्के पाणी कमी झालं, कारण पाच सहा दिवस पाऊस नाही आहे, तर आमच्याकडे ना पाणी म्हणजे दोन दिवस जरी पाऊस पडलो नाही ना तर आमच्या इकडचा व्हाळाचा पाणी कमी होता.
आणि त्याच्यामुळे ना मासे ना म्हणजे जपाजप उतरून जातात. तर काय मासे उतरून पण गेले, तर काय राहुलेत ना म्हणजे बेला बिलाचे जायत नाही ना पटकन खाली, ते राहुलेत. बाकीचे खवळे बिवळे जे मोठे मासे असतात ना ते पाणी कमी झाला की लगेच उतरवूक बघतात. तर निम्मे मासे तर गेलेत उतरून. तर आज बघूया आपल्या तरी पण किती काय मासे भेटतात ते. तर गणपतीच्या नंतर परत एकदा मासे आपल्या चांगले भेटते, कारण नंतर जी पोरं आहेत ना लहान ती गणपतीपर्यंत नंतर सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत ना चांगली मोठी होतात. तर ती परत एकदा आपण अशा पद्धतीने पकडूया. तर ही पद्धत ना तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, एकदम सगळ्यात सोपी पद्धत आहे अशी मासे पकडूची. तर बघूया आता पंधरा मिनटं थांबूया, बारा वाजता डायरेक्ट टोप काढूया.
A few moments later.
तर मासे हो ते बघा दिसतात. हा यात ना मित्रांनो हे बघा मासे तुमका दिसतात का माहित नाही, यात ना मासे हत हे बघा फड पडतात हे बघा, हे बघा हे बघा असे मासे हत. तर आता वरतो पण टोप काढूया आणि एकदमच हे दोघोले टोप ना म्हणजे सो सोडूया. ह्याच्यात ना थोडे मासे हत दिसतं ते बघा, आतमध्ये दिसतं ते, क्लिअर दिसत नाही तेवढे आतमध्ये. तर आता जाऊया पोट वरतो पण टोप काढूया. मित्रांनो ह्या टोपावर पण मासे मॉप वरना तरी मॉप दिसत. असो ना होला राहत धरायचो. तर आता खालीच जाऊया, एकदम काढूया दोघवले. तर मित्रांनो हे बघा ह्याच्यात पण ना बाहेर ना मासे दिसतात, ह्याच्यात ना जरा जास्तच वाटतं मासे. हे बघ इकडनं ना बाहेरनाच दिसतं. तर आता हे बघा हे बघा असे पांढरे मासे ते. तर आता दोघोले टोप सोडले आणि बघूया आपल्या गावात किती मासे भेटलेत ते. ना मळयो बघा, हे बघा आधीच ना टोपात ना बाहेर इलो. हे बघा मळयो, मळ्याची साईज पण चांगली आहे. तर आधी ह्यो टोप सोडून बघूया. आज थोडे जरा मासे जास्त जसं वाटतं बाहेर ना, तरी आतमध्ये किती असतील ते आपल्याला दिसत. थोडा ऊन असताना आज मजा येईल असती, सकाळपासून लय ऊन होता, आता थोडा ना मळा बिला.
मित्रांनो टोपाक ना फडके एकदम गच्चे बांधून ठेवायचे, कारण पाण्यामुळे ना टोप वरती पण येऊ शकतात किंवा फडको ना पाण्यात सुटू शकतात, त्यामुळे सगळे मासे बाहेर जाऊ शकतात. त्यामुळे फडको ना आपण एकदम खालच्या साईडीनं घट्ट बांधून ठेवायचो. मित्रांनो जो आपण खाली टोप लावला ना त्याच्यात बघू शकता, हे बघा मळये बिळे असले भेटले, तर एवढे मासे ह्याच्यात भेटले. आणि आता आपल्या ह्यो टोप बघू शकता ह्याच्यात किती आहे. तर बघा एकदम खजाना आहे. बघा अख्खो टोप भरलो. तुका सांगलं होतं या मासे ना जास्त याच्यात व्हाळातच. या बघा काय अख्खो टोप भरलो. आज चांगले बघा बॅला बिला बघा कसले भेटले. मागच्या टायमाक पण आपल्याला एवढे भेटले नव्हते. या बघा काय पुरो टोपच भरून गेलो. आज एकदम खतरनाक सक्सेस झाली आपली मासेमारी. हे बघा बॅला बिला बघा, ही असली बॅला ना सगळी आमच्या व्हाळात येईल. वरनच बघा मासे कसले वाटतं, एक नंबर. पुढे शेंगटी विंगटी पण काही नाही का ह, मासे एकदम चांगलेच भेटले, एक नंबर. आज तर भारीच. त्याच्यात नाहीत ना तेवढे ह्याच्यातच आहे बघा. वरनच बघा कसले वाटतं टोप, एकदम फुल फुल टोप आपल्या मासे गावले आज तर भारी. बघा हे असली बॅला बिला ना इकडे बाहेर उडावली, एवढे मासे गावले. वरना बघा कसला वाटतं बघू, सगळे पांढरे पांढरे मासे बघा काय भारीच, एक नंबर मासे गावले. ह्याच्यात बघा किती आहेत आणि ह्याच्यात बघा होय शेंगटी आहे बघा, दोन तीन शेंगटीची पोरा पण आहेत. भारीच भेटले आज मासे आजची, एक नंबर झाले सक्सेस. हे बघा बॅला बेला बघ असली असलीच बॅला भेटतात नंतर नंतर. हे बघा आता थोडी साईज ना लहान हा, त्यामुळे, नाही तर नंतर नंतर ना असलीच भेटतात. हे बघा खजाना बघा कसला एक नंबर. तर आता ठेवूया ढापून, नाही तर ना हे ना असे उडत राहतले, कारण पाणी आहे ना बुतू, तर ते ढापून ठेवतोय ते काय म्हणजे मरतील. तर आपल्या म्हणजे ह्या टोपातले आहेत ना आपले मासे, ते आता आपण ह्या टोपात काढूया. नंतर मधून कसं समजतात आपल्या किती मासे भेटले ते. बघा सगळी बॅला चांगली. आज तर भारीच मासे गावले, आज भारीच होणार आजची, म्हणजे चांगलीच सोय झाली हा. आज दोन भाकरे तरी आरामात खाऊ होतील एवढे मासे भेटले.
खालच्यात पण भेटले असते पण थोडा ना ऊन पण नाही आणि इकडे खाली मासे ना थांबत नाहीत जास्त. वरती थोडी ना पूग असल्यामुळे ना वरती मासे चांगले थांबतात. हे बघा काय फडफडत, अजून मॉपत मासे आतमध्ये. एक नंबर मासे गावले. तर तुमच्या इकडे ना काही म्हणजे चांगली जागा असेल ना, मासे इकडे मॉप दिसते असले तर तिकडेही तुम्ही पद्धत ना ट्राय करून बघा, तुमका हमखास मासे गावतले. तर आपल्या इकडचं ना म्हणजे घराकडचं मीडियम साईजचो टोप असा ना तो लावायचो, म्हणजे जास्त पण मोठं नाही जास्त पण बारको नाही. म्हणजे कसं आहे, जास्त मोठं आणलास ना तर आता काही आता आपलं खालचं टोप लावताना बघा जागा नव्हती, तशी मग जागा नसली ना तर मग वांदे होतात. त्यामुळे आपण ना म्हणजे जेवढं मीडियम साईजचो असत ना तेवढंच ह्या करायचो हाणायचो. आणि काना तुम्ही जास्त तर गव्हाचं भरडच टाका, म्हणजे जाड पन्नास टक्के बारीक, त्यामुळे कसं त्यांका थोडा ना खाऊक भेटतात. पीठ टाकलास ना तर त्या खाऊक भेटत नाही. हे बघा असे आपल्या गावचे मासे गावले, एक नंबर सगळे ब्यालाच गावले. फोटो एक काढून घेतो. मित्रांनो आपलो खालचो टोप होतो ना त्याच्यात आपल्या काहीतरी वीस वीस एक मासे गावले, पण वरचो टोप आहे ना तो जवळजवळ ऐंशी टक्के टोप ना पूर्ण भरलो, एवढे मासे गावले. तर तुमका सांगले पहिल्यांदाच की आपल्याकडे ना म्हणजे पाणी थोडा कमी झाला, त्यामुळे ना वरचे मासे आहेत ना ते खाली इले उतरोक, आणि आमच्याकडे पाठी असा दारा नसल्यामुळे ना मासे इकडे थोडे थारावतात. त्यामुळे ना आपल्या या टोपात ना म्हणजे चांगले भेटले. तर आज तरी आज ऊन पण नाही हा. ऊन असता तर अजून जास्त भेटले असते. तर आजची ना ही मासेमारी कशी वाटली ही कमेंट करून सांगा, आणि ही पद्धत आहे ना तर तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. तर हमखास ना तीन चार माणसं आरामात खाते एवढे आपल्या मासे गावले. आणि माशांची थोडी साईज पण चांगली आहे, शेंगटे बिंगटे पण असले मासे सगळे गावले. तर आजची एकदम भन्नाट मासेमारी झाली, आज सक्सेस झाला, यात वार पण चांगलो हा. तर बघूया आज म्हणजे रेसिपी आज रात्री चांगलाच होय. तर आजचा व्हिडिओ आता ह्यो इकडेच एंड करूया, कारण जवळजवळ साडेबारा होय तिले. तर आपण अकरा किंवा साडे अकरा गेला होता. तर व्हिडिओ कसं वाटलं हे कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करून चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला Subscribe करून ठेवा. तर असेच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघू भेटतील. तर आता ह्यो व्हिडिओ ना जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करा, त्यामुळे कोणाक म्हणजे मासे पकडूची ना ही सोपी पद्धत सगळ्या लोकांना कळेल. तर आता भेटूया लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.